नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार. स्वागत आहे तुमचा मित्र होस्ट दोस्त या तुम्ही माझं घ्या, मी तुमचं घेतो या बेसमध्ये. आणि आज आपण खेळणार आहोत पुन्हा नेहमीचप्रमाणे clashofclans, फक्त आणि फक्त मराठी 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 भावंडांनो, मराठी भाषेसाठी एकदा जोरदार लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शेवटी तुमच्यावर आहे तुम्ही किती प्रेमाने मला सपोर्ट करता. आणि माझ्या बेसलासुद्धा फारसं काही बघण्यासारखं नाही आहे, तुम्ही बघू शकता या बेसमध्ये काय आहे. बेस नाही, सॉरी, काय माझ्या गावामध्ये एक छोटंसं घर, त्या छोट्याशा घरामध्ये एक राणी जी अशा प्रकारचा कल्ला करते. कल्ला कशी करते हे तुम्हाला दाखवतो, पाहून घ्या. हु हा. आता एक आपला राजा तो कसा कल्ला करतो ते सुद्धा तुम्हाला दाखवून देतो. कल्ला हल्ला कसे करतात ते मी थांबा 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 ते नंतर दाखवतो. आधी आपण आपली लूट बघूया. लूट माझ्याकडे, अर मायचा घोर, एवढा मोठा पैसा कुठे ठेवू, बँकेत ठेवू की काय? जाऊ दे भावा, डावले देऊन देतो, आपस पायात बशीन ते दिले, काय करायचं, बरोबर आहे की नाही? तर तुमच्याकडे गर्लफ्रेंडला काय बोलतात हे मला कमेंटमध्ये करून सांगा. आमच्याकडे गर्लफ्रेंडला डाव असा हा शब्द आहे आणि डावला देणार आहे मी माझा पैसा. डाव बिचारी काय करेन, शॉपिंग करू द्या तिला, तिच्या मनानं करू द्या तिला जे करायचं. पण या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला एक नवीन अटॅक दाखवणार आहे आणि नवीन अटॅक कसा करायचा आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. पण व्हिडिओ फारसा लंबा होऊन जाईल, आपला व्हिडिओ शॉर्ट आहे, शॉर्ट आहे, शॉर्ट आहे. तर मित्रांनो लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि ठीक आहे, व्हिडिओमध्ये मी अटॅक हा तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवू की या व्हिडिओमध्ये, थांबा थांबा थांबा, हां ठीक आहे, याच व्हिडिओमध्ये दाखवतो. चला तर करूया अटॅक. अटॅक कसा करायचा हे तुम्हाला बघावं लागेल, मला काही जमत नाही, हे मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं आणि या व्हिडिओमध्ये सांगून राहिलो. 100% अटॅक होऊ शकत नाही याची गॅरंटीच नाही. चला चला चला. तर मित्रांनो हा आहे बेस, इथे 10 लाख लूट आहे. माझी अवकात नाही आहे, पण अवकातच्या बाहेर मी अटॅक करणार आहे आणि 10 लाख आपल्याला लूट घ्यायची आहे. भाजीवाला आला मायची का, अरे हा थांब, भाजीवाल्याला जाऊ द्या बरं भाऊ. हे असं आहे, हे आधीच घर लहान आणि त्यात हे असे काही आजूबाजूचं असलं की माझी भोकार येते. ठीक आहे चला तर अटॅक करूया मित्रांनो. अरे यार हा भाजीवाला परेशान करून राहिला बे यार. ठीक आहे जाऊ द्या, तुम्ही अटॅक पहा, मी बोलणार काहीच नाही आहे. तुम्ही नीटपणे अटॅक पहा, काय चुकलं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. Let's go. सगळ्यात मोठी चूक. खेळ हा समाप्त झालेला आहे मित्रांनो. 50% लोकांना होईल.
चला मित्रांनो, 100% अटॅक गेलेला आहे. लूट आपल्याला फारशी कमी भेटलेली आहे. तर शेवटी यांच्यावर आहे, जे काय आहे ते सगळं यांच्यावर आहे. आणि माझ्या सवय माझ्या मित्रांनो, किती जवळपास 60% विदाऊट 2 स्टार, फक्त आणि फक्त 1 स्टार. काय चुकी झाली हे नक्की कमेंटमध्ये मला सांगा. मला 100% माहिती आहे तुम्हाला चुकी कळली असेल, मला सुद्धा माहिती आहे, पण तुमची कमेंट मला मदत करते नवीन नवीन अटॅक करण्यासाठी. तर सांगा माझी मंडळी, काय अटॅकमध्ये चुकी झाली? काय तुमचं काय म्हणणं आहे? मी अटॅक सोडून देऊ का? माझी इच्छा अटॅक सोडून द्यायची. चलो, माझी इच्छा मी अटॅक सोडून देतो. Bye bye. तर अशा प्रकारे आपल्याला 5.5-5.5 लाख लूट भेटलेली आहे. 5.5-5.5 लाखात मी आता एक नवीन रूम बनवून माझ्यासाठी गेमिंग रूम बनवणार आहोत मित्रांनो. तर भेटूया नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट अटॅकसाठी. तोपर्यंत काय म्हणतात त्याला, स्टे टून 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 आणि माझ्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.